ऐसा सकळ कडा भोगिसी नंदरायाचा गोवळू म्हणविसी. बाप रखुमादेवी वरा विठ्ठल तुझ न विसंभे अहर्निशी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण आत्मसंयम योग अध्याय सहावा चारशे चौवेचाळीस क्रमांकाच्या ओवीचा चिंतन करणार आहोत. अर्जुनाचा उपस्थित केलेला प्रश्न आपण याचं चिंतन केलं की अयती हि श्रद्धयोपेतो योगा चलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छती. देवा, साधना करत असताना आयुष्य कमी पडलं तर अशा योग भ्रष्ट झालेल्या पुरुषाची गती पुढे काय होते? म्हणजे या मृत्यूलोकातून मरण आल्यानंतर तो कोणत्या गतीला प्राप्त होतो अर्जुन म्हणतो. आरंभी त्याला साक्षात्कार झालेला आहे, कारण मार्ग योगाभ्यासाचा पकडलेला आहे आणि त्यामुळं मोक्षाच्या प्रती तो चालला आहे. परंतु मध्येच सांसारिक आसक्तीमुळं किंवा विषयासक्त होऊन जर तो भरकटला, मार्गभ्रष्ट झाला तर त्याची गती काय होते? आणि त्यामुळे अर्थातच त्याला योग सिद्धी तर प्राप्त होत नाही या मृत्यूलोकी. मोक्षाची प्राप्ती न झाल्यामुळं पुढे त्याचं काय होतं असा सहज प्रश्न अर्जुनाने विचारलेला आहे. अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते अर्जुन म्हणतोय. त्यावर भग भगवंत सांगतात की अधोगतीला असा योग भ्रष्ट जाण्याचा प्रश्नच येत नाही, त्याला अधोगती मी प्राप्त होऊच देत नाही. मग प्राप्य पुण्यलोकान प्राप्य पुण्यलोकां उषित्वा शाश्वती समा सूचनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो अभिजायते. त्यावर माऊली भाष्य करताना म्हणतायत आजची ओवी चारशे चौवेचाळीस क्रमांकाचे भगवंत अर्जुनाला सांगतायत की प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजात. त्याच्या गतजन्माचं पुण्य, त्याचा संचय असल्यामुळे, सत्कर्माचं गाठोडं त्याच्या सोबत असल्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो योग मार्गाने चालत असल्यामुळं त्याची गती अर्जुना, त्याला मी <clears throat> श्रीमंताच्या घरात जन्माला घालतो, उच्च कुळामध्ये जन्माला घालतो, सुचिरभूत पवित्र पावन अशा कुळामध्ये मी त्याला जन्माला घालतो. आणि त्यावरच भाष्य करताना माऊली चारशे चौवेचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विषयश्रियेच्या. ऐश्वर्य, विषयश्री म्हणजे ऐश्वर्य, त्याला ऐश्वर्यच प्राप्त करून देतो अर्जुना मी. तो पुन्हा जेव्हा मृत्युलोकी येतो, अर्थात पुण्याचा क्षय झाल्यावर, क्षीणे पुण्यलोके मृत्युलोकम विशंती, पुन्हा मृत्युलोकामध्ये जेव्हा तो येतो त्यावेळेस त्याला कशाचीही कमी पडणार नाही अशी व्यवस्था मी करून देतो. पाठी जन्मे संसारी म्हणजे आधी जन्म होऊन गेलेला आहे आणि त्या मागच्या जन्मामध्ये पुण्यकर्म केल्यामुळं, योगाभ्यास केल्यामुळं त्याला मी प्रगत करण्याची पुन्हा संधी प्राप्त करून देतो. जरी तो योगभ्रष्ट असला, जरी तो योगभ्रष्ट असला तरी या जन्मामध्ये त्याला मी पुन्हा प्रगत होण्याकरता एक संधी प्राप्त करून देत असतो, भगवंत सांगतात. कारण फिरून मृत्युलोकी तो जन्म पावतो. कर्मफळ आहे ते भोगण्याकरता जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, म्हणून त्याला यावंच लागतं. पण तो जेव्हा येतो त्यावेळेस माऊली वर्णन करतायत की पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विभय श्रियेचा. मृत्युलोकी जन्म पावतो आणि शेत कापल्यावर पडलेल्या भात गोठ्याचं जसं शेत जोरानं वाढतं, कारण आधीचा भात कापला खाली जो बुंदे राहतात ते बुंदे पहिल्यापेक्षा जास्त फोफावतात, अगदी तसंच माऊली वर्णन करतायत. अगदी त्याचप्रमाणे काय होतं की त्याचं जे कर्मफळ आहे, पुण्यकर्म आहे, तो पुण्यकर्माचा ठेवा त्याचा उघडतो आणि या जन्मामध्ये त्या मागच्या केलेल्या अभ्यासाच्या पुण्याईनं त्याला मी अतिशय पवित्र, सुचिरभूत आणि वैभव संपन्न अशा कुळामध्ये भगवंत म्हणतात मी जन्माला घालतो. आणि माऊली तेच वर्णन करतात आजच्या ओवीत की पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे मृत्युलोकी मा लांबा उगवे मृत्युलोकी जन्म पावती, किंवा लांबा उगवे आगरी विषयश्रियेच्या, विषयश्रियेच्या, विषयश्री म्हणजे ऐश्वर्य, ऐश्वर्यवान अशा घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो. का? पुन्हा या जन्मामध्ये त्याच्या ज्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्याची पूर्तता करण्याचं सामर्थ्य, प्रापंचाचा गाडा चालवण्याकरता त्याला पुरेपूर अर्थार्जन मी प्राप्त करून देतो. इतकंच काय, त्या अर्थार्जनाच्या साह्यानं त्याला पुन्हा ईश्वर सेवा करता यावी, जनसेवा करता यावी, सामाजिक कार्य करता यावं आणि आपला अध्यात्माचा मार्ग आणखी प्रगत करता यावा, तीर्थयात्रेला जाता यावं, अन्नदान करता यावं, तीर्थस्नान करण्याचं भाग्य त्याने जे जे अपेक्षा करेल अध्यात्माच्या आणि प्रापंचिकाच्या दृष्टीनं सुद्धा ते ते संपूर्ण प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य त्याला या जन्मी मी पुन्हा प्रदान करतो. थोडक्यात काय, त्याला योगाभ्यासामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही याकरता पुन्हा तो प्रगत व्हावा यासाठी योग्य अशी परिस्थिती त्याला ज्या घराण्यात जन्माला घालतो अशा सधन घरामध्ये मी ते प्राप्त करून देत असतो. म्हणूनच माऊली या ठिकाणी वर्णन करतात की <clears throat> पाठी मंगलमय पवित्र अशा घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो आणि त्या सुविधा मी प्राप्त करून देतो. कारण माझ्या मार्गाला आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. अतिशय आव्हान देऊन भगवंत या ठिकाणी सांगताहेत आणि माऊली त्यावरच वर्णन करतात की त्याला कोणत्याही प्रकारचं काहीही कमी पडणार नाही. पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विभयश्रियेचा आज. याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.